प्रभाग क्रमांक सहा मध्ये महाआघाडीचा प्रचार शिगेला, इंदुमती भोये यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये महाआघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा अजेंडा मांडला जात असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. या प्रभागातून महाआघाडीकडून इंदुमती अरुण भोये निशाणी घड्याळ, दामोदर अण्णा मानकर निशाणी धनुष्यबाण, सुनीताताई पिंगळे निशाणी कपाट आणि प्रमोद पालवे निशाणी धनुष्यबाण हे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात असून प्रचारात सक्रिय सहभाग घेत आहेत. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या कन्या इंदुमती अरुण भोये या प्रथमच महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात पदार्पण करत आहेत. सामाजिक कार्याची पार्श्वभूमी, साधी जीवनशैली आणि जनहिताची भूमिका यामुळे या मतदारांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करत आहेत. आमदार हिरामण खोसकर यांनी कोरोनाच्या संकटकाळात केलेले समाजोपयोगी कार्य आजही नागरिकांच्या स्मरणात आहे. आरोग्य सुविधा, औषधोपचार आणि गरजूंसाठी मदतीचा हात पुढे करणाऱ्या त्यांच्या कार्याचीच प्रेरणा घेऊन इंदुमती भोये या स्थानिक पातळीवर विकासासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त करत आहेत. महाआघाडीचे इतर उमेदवारही प्रभागातील नागरी समस्या, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर भर देत मतदारांशी संवाद साधत आहेत. महाआघाडीच्या संघटित प्रचारामुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणूक वातावरण अधिकच तापले असून आगामी काळात प्रचाराला आणखी वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत.
नमस्कार, मी इंदुमती हिरामन खोसकर. माझे वडील आमदार अ, हिरामन भिकाजी खोसकर हे त्र्यंबक इगतपुरी तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत आणि माझ्या वडिलांनी खूप विकास काही केलेले आहेत. असं इथंच नाही तर आहे नाशिक, महाराष्ट्र, अ, पूर्ण महाराष्ट्राला त्यांचं कार्याचं हे माहिती आहे, त्याच्यामुळे मला सांगायची गरज नाही. आणि जसं माझ्या वडिलांनी जो कार्य केला त्यांच्यापासूनच मी बघून आणि मी पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार आहे. आणि मला खूप काही बोलायचं नाही, पण करून दाखवायचं आहे. आणि मी स्थानिक असल्यामुळं मला बऱ्याच समस्या माहिती आहे इथल्या स्थानिक लोकांच्या. त्याच्यात आरोग्य आला, रस्ता आला, बऱ्याच काही समस्या आहे, त्याच्यामुळं मी करून दाखवल.
नक्कीच ताईंनी सांगितल्याप्रमाणे की त्यांचे वडील हे आमदार आहेत आणि त्यांचे कार्य हे संपूर्ण जनतेला माहितीच आहे आणि याच कार्याची पावती म्हणून नक्कीच या ताईंना द- जे जनता आहे ती महानगरपालिकेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा झाला आनंदाचा क्षण. आणि दुःखाची गोष्ट सांगायची झाली तर गेल्या पाच वर्षांपूर्वी जी महाभयंकर परिस्थिती आली होती, कोरोनासारखा काळ आला होता, तर त्यावेळी देखील आमदार हिरामण खोसकर यांनी खूप नागरिकांना मदत केली. त्यांना ज्या नागरिकांना बेड नव्हते मिळत त्यांना बेड उपलब्ध करून दिले, तसंच औषधांचा देखील पाठपुरवठा केला. अ, तर ताई, तुम्ही सांगू इच्छिता का त्यावेळी सरांनी काय कार्य केले होते?
कोरोनाच्या काळातच नाही, आज बी त्यांची सेवा चालू आहे. आरोग्याच्या विषयी असलं तर ते रोज उठल्यानंतर पहिलं सिव्हिलमध्ये जाता, आपले जे कोणी पेशंट असलं काही असलं तर पहिला त्यांचा फोन, रात्री येऊ बेरात्री येऊ ते हजर असतात लोकांसाठी. तर लोकांना सांगायची गरज नाही. आणि माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी बी समाजसेवा आणि जो आरोग्याचा विषय तो बी मी क त्यांच्यापासूनच शिकले का लोकांसाठी आपण उभं राहावा. बस एवढंच बोलून दोन शब्द संपवते आता.
नक्कीच ताईंनी सांगितल्याप्रमाणे की त्यांचे कार्य हे अनेक काळांपासून चालू आहे आणि याच कार्याची पावती ही आता ताईंना मिळत आहे. म्हणजेच ते आता नगरसेवक पदासाठी उमेदवारी करीत आहे आणि ते ज्या प्रभागांमध्ये फिरत आहेत नक्कीच त्या प्रभागातून देखील त्यांना चांगल्या प्र प्रकारचा प्रतिसाद देखील मिळत आहे आणि याच कार्याची पावती म्हणून नक्कीच नागरिक त्यांना महानगरपालिकेत पाठवतील आणि त्यांना ही सुवर्णसंधी उपलब्ध करून देतील. आणि ताईंनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.